सवतन आहे का कोण? पाहू का, करू का सवतन एखादी तुले?
करून घ्या बा आता ते.
याची लई इच्छा दिसू राहिली मला सवतनसाठी.
करून घ्या.
आहे का कोणी सवतन होते का हिची?
ज्यांना कुणाला हुशार नवरा, एक नंबरचा बेवडा आणि एकच टी शर्ट घालणारा नवरा पाहिजे असेल त्यांनी नक्कीच संपर्क साधावा.
काय लग्नासाठी ऑफर आहे,
नवरा हा हा
लग्नासाठी ऑफर आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपल्या मॅडमले काही आज बरं नाही आहे, झाल्या घायल सर्दी परशामुळं, त्यामुळं आज शॉर्टकटमध्ये मेनू करून दाखवतो तुम्हाला, खिचडी आणि बेसन आहे ना.
तांदूळ मॅच निवडून दिले.
तर तू जेवण नाही करणार आहे का? निवडून दिले मग तेवढं काम तर करावंच लागेल ना. कमाल करते हो पांडेजी.
इजीच स्वयंपाक करून राहिली ना शेवटी खिचडी आणि बेसन.
मग ते त्या दिवसाची मसाल्याची भाजी करून देऊ का तुले?
नाही बापा, हागून लावता तुम्ही. एवढं तिखट खाते हा माणूस. तांदूळ धुवून देऊ ना.
तांदूळ धुवून दे.
तांदूळ धुतल्यानंतर काय राहते गणेशजी?
हा तर तांदूळ,
फक्त आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाका लागते, हळद, तिखट आणि मीठ, बाकी काही नाही टाका लागत.
त्यानंतर बेसन करावं लागते, तेल टाकावं लागते, कांदा टाकावा लागते, मिरची टाकावं
पहिलेच तर नोकर लोक म्हणतात तुझ्या नवरा बेवडा आहे.
लागते. मी तर बेवडा आहे का? तुझ्या लोकांना मला घरी आणून दिले काय का लोकांनी पैसे दिले माझ्या दारूचे? सांगा आता.
ते त्या लोकांनी सांगा तुम्ही तिकडे बघून.
दारू ही प्रत्येकाची, आणि मी कोणाच्या घरी गेलो का पैसे मागायले का तुमच्या घरी आलो का भावा सांगा, बरोबर नाही काय? आणि आजपर्यंत कोण आपल्याला दारू पिऊन पडलेलं पाहिलं का? लोक मोदीला शिव्या देते.
नाही पडले तुम्ही फक्त घरात.
कुठं पडलो? घरात दारू पिऊन कधी पडलो मी?
बरं मी काय म्हणतो, मी तुम्हाला बेवडा जे काही म्हणतो ते माझ्या घरात म्हणतो,
मग सांगा बा,
आणि माझ्या नवऱ्यानं पेली असेल
आपण चोरून लोकून कोणता धंदा करत नाही, जे काय आहे ते खुल्ला आहे की नाही हो? खुल्ला. आता ते एक बाई म्हणते की तुझ्या नवरा
नंबर 1 बेवडा दिसते.
नंबर 1 बेवळा दिसते. आता ताई तुला काय सांगू का, तुला माझ्या संग लग्न करायचं आहे का? का का तुला अजून काही सोयरी जुळायची आहे माझ्या संग?
2 वर्ष माझ्याजवळ नव्हते तर तिच्या घरी जाऊन राहिले बिले होते का बा?
बाबा तू माझ्या संग राहिली 2 वर्ष.
तिचे पैसे गिसे उधार घेतले होते का दारूचे क्वार्टर घ्यायले म्हणून ते कमेंट टाकून आली.
अहो काय नाव आहे ताईचं, शुभ नाव सांग बरं.
नाही राहू दे, शुभ नाव काही नाही सांगा, आपण इथं कमेंट लावू ना तिचे.
ताई तुमचा व्हिडिओ पाहता तुम्ही, पाहिल्यानंतर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगता, तेव्हा काही राहिलेले पैसे विषय असन काही उधारी पधारीचे, तेव्हा तुम्ही मला बेवडं म्हणता.
देऊन देईन म्हणा.
हा, तो आपण गुगल पे, फोन पे काय असेल तुमचा, त्याच्यावर ट्रान्सफर काही करून देऊ.
2 वर्ष तिच्याकडे असताना तुम्ही, म्हणून ते तुम्हाला बेवळा म्हणते.
हा, 2 वर्ष समजा काही उधारी उधारी बाकी असेल आपली किंवा तुमचा दारू धंदा असेल.
तिचा दारूचा धंदा असेल ना गणेशजी, आणि तुम्ही तिच्या आधी प्याले जात असाल रोज आणि उधारी केली असेल, म्हणून तिला माहित आहे की तुम्ही बेवळा म्हणून.
सांगा. मग ती हा, ती लाल लाल डायरी तिच्याजवळ राहिलेली आहे गलतीनं नाही त्याची.
हो का? उधारीची.
हा.
बाबा नीट करून टाका त्याचं.
हा.
अजून एक लोक म्हणतात तुम्हाला एक लाल टी शर्ट आहे का, ते लोकांचं कन्फर्म करून टाका.
अरे, लाल टी शर्ट मध्ये आपण हे आता तुम्ही माझा एकच टिक्का घेऊन लावतो, ते बी लालच आहे.
उद्या हे म्हणतील की तुम्ही एकाच बायको संग कोण राहता.
हा, वा वा, तुमचं काही खरं नाही आहे.
बरं, ह्या एका टी शर्टचा राज सांगून द्या ना.
हे टी शर्ट नाही का, मा बायकोनं माझे कपडे, माझ्या स्वतःच्या पैशाने घेतलेले कपडे ते दुसऱ्याला देऊन टाकले जेव्हा मी इथून भांडणं करून गेलतो.
7 ते 8 ड्रेस.
7-8 ड्रेस आणि 2-4 नाईट पॅन्ट, टी शर्टा आणि जर्किंग, स्वेटर, सर्व सर्व कपडे वाटून दिले रागाच्या भरात.
रागाच्या भरात.
आणि आता ज्या कंडिशनमध्ये आहे आपण त्या कंडिशनमध्ये काय ले बा, तुम्ही म्हणता की बायकोच्याच भरोश्यावर कपडे घालते, अजून तुमचाही वांदा तिकडंच आहे.
बायकोच्या जीवावर खातो.
बायकोच्या जीवावर खातं, बायकोच्या जीवावर कपडे घालतं, आणि तुम्ही खर्रा खाता का, पुळी खाता का, आणि कोणती पुळी खाता? मी खातो विमल, खर्रा आणि तंबाखू. आणि सांगा बरोबर.
बायको तर बोलते म्हणा, तुम्ही बोलून घ्या,
बोलून घ्या बा, तुम्हाला काही सोयरीक विरीक करायची असन, काही रिश्ता विश्ता, काही सौतन आहे का? पाहू बरोबर सौतन एखादी तुले याची लई इच्छा दिसून राहिली मला सौतनसाठी.
करून घ्या बा आता ते करून घ्या.
आहे का कोणी सौतन होते का हिची?
दुसरी बायको करायचा विचार आहे गणेशजीचा, त्याच्यामुळे ज्यांना कोणाला प्रॉब्लेम असणार आहे यांच्यापासून.
नाही नाही, त्या ताईले लय अर्जंट आहे ना, ते ताई म्हणते ना, तो नवरा बेवड्यासारखा दिसते, त्या ताईने एखादी सोयरीक पाहिली असेल माई माझ्यासाठी आहे की नाही?
हाव हाव. अ ताई, तुमची काय, तुमचं दारूचं दुकान आहे ना, तर
तिथं आपली डायरी राहिली आहे, तिच्यात पाहून घे जा काय तर किती बाकी आहे तर करून टाकू आता.
ते हा, चला करा स्वयंपाक करा, भूक लागली म्हणे.
जाऊ द्या बाबा, तुमच्या कुठं मागं लागता.
चला रेसिपी शेअर करतो मी. ज्यांना कुणाला हुशार नवरा, एक नंबरचा बेवडा आणि एकच टी शर्ट घालणारा नवरा पाहिजे असेल त्यांनी नक्कीच संपर्क साधावा.
काय लग्नासाठी ऑफर आहे,
नवरा हा हा
लग्नासाठी ऑफर आहे.
आणि त्याच्यानंतर सावळा वर्ण आहे, बघू शकता. आणि एक मुलगा आहे या व्यक्तीला, एकुलती एक बायको आहे.
एक पोरगी बी आहे.
आणि त्याच्यानंतर हा व्यक्ती बेवडा आहे, नंबर 1 बेवडा, नंबर 1 गुन्हेगारी आहे ना.
हो ते बी म्हणते लोक आहे की.
हो हां. आणि या व्यक्तीला सुगरणसारखा स्वयंपाक पण येतो आहे ना. चला तर सुगरणचा स्वयंपाक बघूया आपण. महिला सुगरण भरपूर बघितले आपण, पण आज पुरुष सुगरण आपण बघूया. मी असं ऐकलं गणेशजी, माणसाच्या हाताला लय चव असते, असं म्हणजे वेगळी चव येते भाजीला, असं एवढं गुपित काय आहे त्याचं?
अरे तर बायासारखं राहतं माणसाचं.
म्हणजे
बाया कसं, ते बाईनं तसं केलं, या बाईनं असं केलं, फुकटच्या चौकशा करत राहते बाया.
हां, अर्धचित भांडणात अर्धचित स्वयंपाकात.
हा, त्या बाईनं असंच म्हटलं, त्या बाईनं हे साडी घातली, त्या बाईनं लेकराने असं केलं, त्या बाईनं तसंच केलं. तुला एक खरी गोष्ट सांगू काय?
हां.
मी आता लोक म्हणते की त्या नवरा गुन्हेगार आहे आणि त्या नवरा बेवडा आहे.
हां हां
मी जेलात होतो ना, जेलात मागच्या वर्षी याच टाईमला होतो ना, मी जेलात बी स्वयंपाक करायला जात जाऊ किचन कॅन्टीन आपल्या ह्याच्यात.
हो. बापरे, म्हणजे तुम्ही जेलातच स्वयंपाक करेल आहे का?
हा,
अरे वा,
रवा, रव्याचा उपमा, पोहे, पोळ्या, खरंच गेलेलो आहे बरं.
हो ना. बघा बरं, एवढा तुम्हाला वाटते गणेशजी बोलत नाही, गणेशजी सगळे सगळं बोलता येते, परंतु ते वेळोवेळी बोलत असतात. तर चला आता इथं मस्तपैकी गरमागरम बेसन आणि खिचडी चालू आहे. आणि गॅस ओट्यावर गळाठा बघा, मी स्वयंपाक करतो ना तर काहीच गळाठा ठेवत नसतो.
काय काय ते ना.
तर फायनली गणेशजीने खिचडी केलेली आहे. आता काय कुकर फोडसाल? आणि बेसन सुद्धा केलेलं आहे कढईवर. आणि आम्ही इथं जेवण करायला बसलेलो आहोत. स्वरा आताच क्लासमधून आलेली आहे.
आम्ही नाही, तुम्ही.
काहून मला का उपवास आहे काय?
एकच ताट घेतलं.
राहू दे, मी जेवण नाही करत.
नाही नाही, जाऊ दे.
आणि स्वराज झोपलेला आहे. आता आम्ही तिघं करतो जेवण. स्वराज झोपलेला आहे, स्वरा, गणेशजी आणि मी. तर तुम्ही पण या गरमागरम खिचडी खायला. ताट आता एक
काहून?
आता जेवता येत नाही तुले? आम्हाला बिमारी आहे काही?
नाही नाही, बिमारी वगैरे नाही आहे. सोबत सोबत जेवण करू, त्यात काय?
मला जरासकच दे, जरासक.
तिला थोडंसं बेसन द्या, जास्त देऊ नका.
एवढंसं नाही. बस बस बस.
हां बस, चल जेव, लवकर जेवण करून झोपा. चला तर मी आता जेवण करते आणि मस्तपैकी गोळ्या वगैरे घेऊन झोपते.
गळ्यात
बाय बाय सर्वांना.
काय?
ते रुद्राक्ष.